डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, या न म्हटलं, पाहणं मा माणसाले, हे तर काहीच बोलता नाही आहे.
बोला, काय झालं? तुम्ही ना रे परत परत बोलवताय मले.
पाहणं महा माणसाले बापा, हे तर सकाळचे काहीच बोलता नाही आहे, काय झालं तर?
हम्म.
शांताराम, ओ शांताराम, उठ न, बोल न, माशी तर बोल. शांताराम, तू चालला गेला बापा, आता बचत गटाचे पैसे कोण भरीन? शांताराम, उठ न बापा, तू चालला गेला, बँकेचं कर्ज कोण भरीन? हरभऱ्याले पाणी कोण देईन? शांताराम, उठ न, राती माये पाय कोण दाबीन, तू चालला गेला तर?
ओ बहीण, मी काय म्हणतोय, शांताराम गेला नाही बारे.
काय काय सांगताय? बरोबर सांगा बरं, मजाक नको करा.
नाही ना, शांताराम भाऊ बेहोश आहे फक्त. तुम्हाला कोण सांगलं शांताराम भाऊ गेला?
हा मग तुम्हीच तर बोलले आता. हम्म.
मी तसं नाही म्हणत होता, मी असं म्हणत होता बेहोश आहे बारे, होश आला नाही अजून. तुम्ही तर काहीच माहीत समजून गेलते बापा. थांबा तुम्ही पाच दहा मिनिटं, बरोबर होश येऊन जाईन तर शांताराम भाऊले.
बरं बरं, चालेल ना डॉक्टर साहेब.
बेकार टाईम आहे बापा, बाई तर सोन्याहून पिवळं करत होती. पाहिलं की पाहिलं, तुझ्या भाऊ आला का मला पाहिले? तुझे नातेवाईक लय बेकार आहे बापा, मी कसा का फासून गेला तुमच्यामध्ये सीधा माणूस.
इन न महाभाऊ येईन, तुमच्यामुळेच तर राग आलाय त्याले.
महामुळे का राग आलाय त्याले? मी का बाग काटलाय त्याचा हरामखोराचा.
नाही व, तुम्ही ना मला शेतात हिस्सा मागायला लावला नाही का, म्हणून राग आलाय त्याले, त्यासाठी आला नाही तो.
मग काय हिस्सा सोडून देती तेले? रोलटच वावर होतं ना बापा फुल पाण्याचं. नाही आला तर नाही आला, जाऊ दे, का त्याच्या पायानं चांगला होतोय मी.
आत्या, मामा, इथं आहे का तुम्ही? मी केव्हाचा पाहतोय तुम्हाला. पाहिलं की हो, मा भासा आला की नाही तुम्हाला पाहायले? मी तुम्हाला म्हणो कोणी ना कोणी येईन तुम्हाला पाहायले.
काय मग आत्या, काय झालाय म्हटलं मामाले? कशी का तब्येत खराब झाली मामाची?
काय नाही भो, शुगर झाली आहे त्याले, लय तब्येत खराब होऊन गेली आहे त्याची. सकाळपासून तर रातपर्यंत परत परत पेशाब येतोय त्याले, पुरा दिवस तर बाथरूम मध्ये राहताय ते. काय करतू आता सांग, मला तर काही समजत नाही भो, करवा तर काय करवा.
बरं बरं, मग एक काम कर ना आत्या, बाथरूम मध्येच खाट टाकून दे त्याले, परत परत बाथरूम मध्ये जायचं कामच नाही पडणार. का रे, काही पण बोलतोय का? बाथरूम मध्ये खाट टाकतोय का माही? तू आलाय का मला पाहायले? तुझ्या बाप कुठे गेला तो साला, तो आला नाही का मला पाहायले? बाबा म्हणत मी नाही जात, तू जाय. तैनं जमिनीतून हिस्सा घेतला आणि मी का बा जाऊ तैले पाहायले? जाय म्हणे तू, चक्कर मारू नये, मी नाही जात.
जाय ना मग, तू पण जाय. तू का बा आलाय मले पाहाले? तुले कोण बोलवलं होतं मले पाहाले?
नाही हो, मला सर्व्याशी काम आहे, मला लग्न करणं आहे, मला तर येणंच पडीन ना तुम्हाला पाहाले. काय मग, काय सांगलं डॉक्टरनं, केव्हा सुट्टी होईन तुमची? डॉक्टर म्हणे चार पाच दिवस थांबणं पडीन तुम्हाला, मग सुट्टी होऊन जाईन तुमची.
नाही हो आत्या, काही पण सांगता ते डॉक्टर लोक, ते शुगर सुधरत थोडी. ज्या माणसाले शुगर झाली ना तो माणूस पंधरा दिवसात तर चालता होतो.
काय काय सांगतोय तू? पण तो डॉक्टर तर म्हणे तब्येत चांगली आहे आता.
नाही हो आत्या, ते डॉक्टर लोक पैशासाठी तसंच सांगता. मा शेजारी एक काका होते, तैले पण शुगर झालती. डॉक्टर म्हणे तुम्ही चांगले झाले आता, जा घरी. पण कशाचं काही, रस्त्यानं जाता जाता आता गेले वरे. अरे आरामखोरा, तू मले पाहायला आलाय की मले मारायला आलाय बापा? तू जाय ना, उठणं इथून.
नाही पण भाऊ, तो डॉक्टर तर म्हणे खतऱ्याच्या बाहेर आहे आता तुम्ही, काही घाबरायची गरज नाही.
बरं बरं, असं म्हणे का? बिल गिल दिलं की नाही तुम्ही ना तैले?
बिल का? बिल तर द्यायचं राहिलाय बरं भाऊ.
बरोबर आहे ना मग, जड लोक बिल घेणार नाही तड लोक चांगलं सांगतील ते तुम्हाला. मा सांगा त्याचा बाबा पंधरा दिवस पहिले मरेल होता, त्यानं पैसे कमवायसाठी त्याले पंधरा दिवस आयसीयू मध्ये ठेवला. दुगदुगी चालू आहे म्हणे, दुगदुगी चालू आहे म्हणे, पण कशाचं काही, त्याले दुसऱ्या दवाखान्यात नेला तर ते म्हणत हा तर पंधरा दिवस पहिलेच मेलाय. जाय ना रे तू, जाय ना तिकडे, तोंड काय करणं तू य. तू तर मला माऱ्यावर तुललाय ना, म्हण तुम्ही पाहायला आलाय तुम्हाले.
नाही हो, नाही ना, मी तुम्हाला पाहायला आलाय ना. थांबा, मी ना ह्या आणलाय तुमच्याकरता. हे घ्या. मी चिकू आणत होता पण चिकू महाग होते, मी न राहू दिले. मग मी न अंगूर बघले पण ते पण महाग होते, मग मी न ते पण राहू दिले. शेवटी मी न हे आणले, हे सस्ते होते.
अरे ओ पिस्तुल्या, तुले काही लाज वाटते की नाही बापा? तू मले पाहायले वांगे घेऊन आलाय. जाय ना रे, जाय ना रे तिकडे, तू हे तोंड काय करणं, जाय ना फुकाय ना तिकडे.
का रे, तू तैले पाहाले का वांगे घेऊन आलाय का? कोणी वांगे आणते का खायले?
हा मग का झालं, वांगे खातानी का थंडीचे चांगले राहता वांगे खाणे. मी तर सफरचंद आणत होता पण सफरचंद महाग होते, मग मी काय करू? हा मग का वांगे आण तू आरामखोरा, जाय ना फुकाय ना तिकडे. दोन वांगे घेऊन आलाय तो मले पाहाले, काय कुच वांगे. वांगे पण त्या कंपनी वायानं लंब्या लंब्या वांग्याचं बीज काढलाय आता, गोल गोल वांगे का चावता येत याले. गुलाबजामुन पण पहिले गोल गोल होते, तैन आता लंबे लंबे बनवणे चालू करून दिले. जसं आहे तसं राहू द्या ना बापा, कशाले काळ्या करताय?
अरे समजत नाही का तुले, वांगे कोणी पाहायला आणते का? वांगे घेऊन आलाय तू तर. तू मा माणसाला पाहायला आलाय की मजा घ्यायला आलाय मा माणसाची?
म्हणजे मी तुम्हाला पाहायला आलाय, वांगे घेऊन आलाय, तरी पण मला काही पण बोलताय का तुम्ही? समजायला पाहिजे तुम्हाला, तुम्ही ना जमिनीतून हिस्सा घेतलाय तरी पण पाहायला आलाय मी तुम्हाला. पाहायला आलाय तर आलाय, वरून बोलता पण आहे तुम्ही मले. माहित आहे ना मले, जेवढे पण नातेवाईक आहे ना हे सर्व मन मारून लोकायले पाहायला जाता. आईच्या मनात तर अशी भावना राहते की हा कहा मरीन ना कहाणी. जाय पाहतू काय गुंजाय ते वांगे, निंग इथून.
जाय रे गुंजाय ते वांगे, भरीत करायला लावजो तुझ्या मायले.
काय मग शांताराम भाऊ, कसं वाटतंय आता? माहित पडलं मले तर मी पाहायला आला तुले. घाईघाईमध्ये मी चालला आला, उलट काही खायला बी आणलं नाही तुम्हाला. येणं फुकट्या ये, चहा पिऊन जाजो, कशाले आणतोय खायले मले. चांगलं वाटतंय ना बुवा आता? डॉक्टर म्हणे शुगर वाढून गेलती त्यामुळे झालतं असं. बापरे, म्हणजे शुगर आहे का तुम्हाला? ते तर लय बेकार बिमारी आहे हो. महा साळभाऊ होता, त्याले पण शुगरची बिमारी होती, पाय काटणे पडलते त्याचे. चालपणी सगळे तेच म्हणताय, मग का तो डॉक्टर खोटा बोलतोय बापा? हा.
नाही नाही भाऊ, तसा आता काही नाही आले, डॉक्टर तर म्हणे तब्येत चांगली आता आईची.
हो ना, ते डॉक्टर लोक तेच सांगता, महा साळभाऊले बी तेच सांगलं होतं, पण कशाचं काही दुसऱ्या दवाखान्यात नेला तर तो म्हणे पाय काटणे पडतीन. जायनं टकल्या अडून, जायनं फुकायनं तिकडे, जाय तिकडे, तोंड काय कर तुह, का मारायला बसलाय मले.
बरं बरं भाऊ, मी का म्हणते तुम्हाला, दहा वीस हजाराचं काम करजा आमचं, पैसे लागताय आम्हाला दवाखान्यात.
नाही ना, पैसे नाही ना, नाही तर मी देता तुम्हाला. पैसे होते माझ्याजवळ, पण तो प्लॉट घेतला मी ना तर सर्व पैसे चालले गेले. माहित आहे ना मले, माणसावर जहा बितते ना तर कोणीच नातेवाईक साथ देत नाही म्हटलं. सर्व नातेवाईक फक्त तोंडावर चांगले चांगले बोलता. तू आता दवाखान्याच्या बाहेर निघशील ना तर म्हणशील जैसी करणी वैसी भरणी.